मित्रांनो नमस्कार. आज पहिलवान दया पाटील आयोजित आणि कृष्णा कुस्ती संकुल भव्य दिव्य अ, लीगचं आयोजन केलं होतं, कुस्ती मैदानाचं महामुकाबला आणि चांदीचा गदीचा मानकरी आज कृष्णा लीगचा कृष्णा कुस्ती संकुल येथीलच पहिलवान आकाश पाटील याचा पहिला नंबर आलेला आहे. आकाश, तुझं पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन. तर आकाश, कुणाकुणावर तुझी कुस्ती झाली होती आता?
साईराज गडगे ज
साईराज गर्जे.
साईराज गर्जे, यशराज वायशन, साई गर्जे.
साई गर्जेवर फायनल झाली होती ना?
हां.
आणि पहिला राऊंड?
पहिला पहिला राऊंड सर्वजित गाडेकर.
बरं बरं. मग कुस्ती करून तुला कसं वाटतंय आकाश? काय तुझा पहिला नंबर नंबर आला आहे, एवढी मोठी तू चांदीची गदा मिळवली, मेडल मिळाले तुला, मग तुला कसं वाटतंय?
हां. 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 भारी वाटतं.
भारी वाटतंय का?
हां.
कशा प्रकारे कुस्ती केली तू? कुठल्या डावावरती चित केलं? कसे पॉईंट मिळवले?
निकालवर बारंदास आणि बगलडुबा.
हम्म. होय का? बरं बरं. तर परत एकदा आकाशचं अभिनंदन, त्याने चांदीची गदा मिळवली आज. धन्यवाद मित्रांनो.